नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर आजच्या लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आपले जे तर आपण ठरवलं होतं की लवकरच 10K subscriber पूर्ण करायचे. तर त्या टायमाला आपले जे तर 8K subscribers होते. मागं मी जो व्हिडिओ अपलोड केला होता तो व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर मला एवढा भारी प्रतिसाद मिळाला की माझे 8K subscriber जवळपास 15 ते 20 दिवसातच म्हणजे 9K subscriber 10 ते 15 दिवसात कंप्लीट झाले. आणि आता ते कंप्लीट होऊनसुद्धा म्हणजे 9170 सबस्क्रायबर्स आता झालेले आहेत. आपल्याला जे तर आता 830 सबस्क्रायबर्स अजून पाहिजेत. तर ज्यांनी कोणी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर करून घ्या, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण बरेचसे असे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे 2 मिनिटं. तर मित्रांनो, आपण बोलत होतो की आपले जे तर आपण ठरवलं होतं की सबस्क्रायबर पूर्ण करायचे, 8K होते, जवळपास 1000 सबस्क्रायबर आपले आता अजून वाढलेले आहेत. म्हणजे आपले जवळपास 8000 सबस्क्रायबर पूर्ण होऊन 9000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झालेले आहेत. तर आता जे तर आपलं जे टार्गेट असणार आहे ते मी तुम्हाला सांगितलं होतं 10K सबस्क्रायबर्सचं. तर आता लवकरच 10K सबस्क्रायबर्ससुद्धा आता लवकरच पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला जे तर अजून 830 सबस्क्रायबर्स आपल्याला अजून पाहिजेत. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आपल्या चॅनलवर जे तर कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ म्हणजे जे ग्रीन स्क्रीनमध्ये अपलोड होतात, त्यानंतर जे मोस्ट व्हायरल व्हिडिओ असतात, जे ग्रीन स्क्रीनमध्ये असतात, शक्यतो मी मराठी व्हिडिओ जास्त टाकतो, हिंदी अपलोड करत नाही. तर जे आहे ते आपलं ग्रीन स्क्रीन चॅनल आहे, त्यासोबत मी काही हॉरर व्हिडिओसुद्धा टाकतो, हॉरर कॉमेडी व्हिडिओ. तर ते व्हिडिओ मी टाकत असतो, हप्त्यातून एक किंवा हप्त्यातून दोन टाकतोय आता, कारण तसा टाईम भेटत नाही अपलोड करण्यासाठी. पण ग्रीन स्क्रीन व्हिडिओ जो आहे आपला तो रेग्युलर आणि दररोज पडतो. आजसुद्धा ग्रीन स्क्रीन व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि तुमच्या मदतीने मी जे तर 7000 सबस्क्रायबर्सवर होतो. तर आपण त्या दिवशी टार्गेट सेट केलेलं की आपल्याला 10K सबस्क्रायबरपर्यंत पोहोचायचं आहे. तर लगेच 10 ते 15 दिवसात 7Kवरून 8Kवर आलो, 8Kवरून 9Kसुद्धा कंप्लीट झालेले आहेत. तर 9K सबस्क्रायबर्सवरून आता 10Kवर जायचं आहे, पण यासाठी मला तुमच्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. तुम्ही सर्वांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, जेणेकरून आपले 10K subscriber लवकर पूर्ण होतील. तुम्ही मागं जो प्रतिसाद दिला होता मला,
तुझ्या मम्मीला मम्मी आहे तुझी.
त्या प्रतिसादामध्ये जवळपास 2,000 ते 2,500 सबस्क्रायबर्स मला मिळालेले आहेत. तसाच प्रतिसाद अजून 10K subscribers पूर्ण होईपर्यंत द्या, जेणेकरून आपल्या चॅनलचं जे ते टार्गेट पूर्ण होईल. तर मित्रांनो, अजूनपर्यंत ज्या पण आपले जे व्हिडिओ आहेत ते बऱ्याचशा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात आता पसरलेले आहेत. तर मी जे तर Comedy video, त्याबरोबर horror video, comedy video, trending video असे ग्रीन स्क्रीन व्हिडिओसुद्धा अपलोड करतो. तर अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या. आपल्याला जे तर 10K सबस्क्रायबर्सचं टार्गेट पूर्ण करायचं आहे. तर 10K subscribers पूर्ण झाल्यानंतर जो सेलिब्रेशनचा मागं 2-3 वेळेस बोललो होतो मी सेलिब्रेशन करायचं, सेलिब्रेशन करायचं, पण काही कारणास्तव सेलिब्रेशन होऊच शकलं नाही. कारण ज्या ज्या टायमाला मी सेलिब्रेशनचा विचार करतो त्या टायमाला सेलिब्रेशन करायच्या जे दिवस असतो त्या दिवशी ते सेलिब्रेशन होतच नाही, कारण काही ना काहीतरी काम निघतंच त्या दिवशी. तर प्रत्येक टायमाला असेच झालेलं आहे की सेलिब्रेशन करायचं, सेलिब्रेशन करायचं, तर सेलिब्रेशन ज्या दिवशी करायचं त्या टायमाला होतच नाही माझ्याकडून, काय भानगड आहे काय माहिती. पण यावेळेस मी नक्की करायचा प्रयत्न करीन. तर 10K subscribers म्हणजे आपली जी 10,000 यूट्यूब फॅमिली आता कंप्लीट होणार आहे, तर तुमच्या सर्वांच्या मदतीमुळेच ते सगळं झालेलं आहे. तर 10K subscribers आता आपले शक्यतो 2 मिनिटं.
10K subscribers आता आपले पूर्ण होतीलच, जवळपास 10 ते 15 दिवसात पूर्ण होऊन जाईल. त्यानंतर जसं आपण विचार केला होता की 10K सबस्क्रायबर्ससाठी स्पेशल 10Kवाला केक आणायचं, सेलिब्रेट करायचं आणि आपल्या सर्व यूट्यूबर्स म्हणजे आपले जे यूट्यूबवर आपले जे सबस्क्रायबर्स आहे त्या सगळ्या सबस्क्रायबर्सचे मनापासून आभार मानायचे. तर तो दिवस लवकर येण्यासाठी आणि आपल्या यूट्यूब फॅमिली लवकर मोठी होण्यासाठी म्हणजेच 10K म्हणजे 10,000 मराठी सांग 10,000 यूट्यूब परिवार पूर्ण होण्यासाठी मला तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही जे तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले चॅनलवर जे तर 10K subscribers पूर्ण होतील. मी मागं एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा आणि लाँग व्हिडिओसुद्धा अपलोड केला होता. त्या टायमाला माझे 7K 8K subscribers होते, 7 ते 8 हजार होते. तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर 10 ते 15 दिवसात असा मला एवढा भारी प्रतिसाद मिळाला की तुमच्याकडून की 8Kवरून 7Kवरून सरळ 9Kवर येऊन थांबलो मी. 9Kवर आल्यानंतरसुद्धा 170 सबस्क्रायबर वरून मिळालेले आहेत. पण मग आपलं टार्गेट जे तर अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही आहे. 10K सबस्क्रायबरचं आपलं टार्गेट असणार आहे. तर मित्रांनो आपल्याला जे तर 10K subscribers पूर्ण करायचे. तर मग चला मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आता फक्त 3 मिनटं बाकी आहेत. 10 मिनटाच्या वर तर मी लाईव्ह जात नाही, रेंजचा प्रॉब्लेम असतो त्यामुळे. जर कोणाला काही कमेंट काय करायचं असेल, कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर खाली विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल मी. पण आपला जो आहे तर शक्यतो तुझ्याकडे आपला व्हिडिओ पडेलच, लाँग व्हिडिओ पडेल, हॉररमध्ये लाँग व्हिडिओ पडेल, हॉरर व्हिडिओ. तुम्हाला हे सुद्धा माहिती असेल की मी समजा हॉरर कॉमेडी व्हिडिओ बनवतो, भूताचे व्हिडिओ, तर त्यालासुद्धा तुम्ही खूप भारी प्रतिसाद दिला होता. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे आपण आता फक्त 2 ते 3 मिनटं बाकी आहेत. कोणाला काही प्रश्न विचारायचे असेल तर खाली विचारू शकता कमेंटमध्ये, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नाचे योग्य ते उत्तर देऊ शकेल. तर मित्रांनो आपला हा लाडू आला.
मित्रांनो, आपले जे तर लवकरच आता 10K subscribers पूर्ण होणार आहेत. तर आता सध्या आपल्याला 870, 830 सबस्क्रायबर्स पाहिजे. पण तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हीसुद्धा या 10K सबस्क्रायबर्सचा भाग होऊ शकता. 10K सबस्क्रायबर्समध्ये तुम्हीसुद्धा असू शकता आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे आहे ते लवकरच आता आपले 10K subscribers होतील पूर्ण. कारण आपण जे ते ठरवलं होतं की मागचे जवळपास 26 ते 27 जुलैला मी एक लाँग व्हिडिओ अपलोड केला होता 2 ते 3 मिनिटाचा. त्यामध्ये असं सांगितलं होतं मी की आपल्याला जे तर 10K subscribers पूर्ण करायचे तर टार्गेट ठेवायचे. तर टार्गेट ठेवायचं आहे, पण मग झालं असं होतं त्या टायमाला आपले 7 ते 8 हजार सबस्क्रायबर होते. 7 ते 8 हजारवरून जवळपास आजची तारीख आहे 14 तारीख आहे, उद्या 15 ऑगस्ट, तर 14 म्हणजे 12 तारखेपर्यंत माझे जे तर या महिन्यातल्या 12 तारखेपर्यंत आपल्या चॅनलवर 9000 सबस्क्रायबर्स कंप्लीट होऊन 170 सबस्क्रायबर आपल्याला वरतं आणखीन मिळालेले आहेत. तर आपलं जे टार्गेट होतं ते 10K सबस्क्रायबर्सचं आहे. तर अजूनपर्यंत आपलं टार्गेट पूर्ण झालेलं नाही आहे. तर ज्या दिवशी आपलं टार्गेट पूर्ण होईल त्या दिवशी मी नक्कीच प्रयत्न करेल. पण 10K सबस्क्रायबर्सवर मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो यावेळेस सेलिब्रेशन होणार म्हणजे होणार. कारण 10K subscribers ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. कारण 10,000 यूट्यूब परिवार पूर्ण करायचा म्हणजे जवळपास मला हा कालावधी जो आहे तर 2 ते 3 वर्षाचा कालावधी लागला 10K subscribers पूर्ण करण्यासाठी.
कारण यूट्यूब हे एक असं सिस्टम आहे ज्यामध्ये खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. सबस्क्रायबर्स पूर्ण करण्यासाठी, आपला सबस्क्रायबर बेस वाढवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत मी मागच्या 2 वर्षात न हार मानता घेतलेली आहे. पण मला सध्या तुमच्या मदतीची गरज आहे. तुम्ही जे तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी आपल्या चॅनलवर आणि तुमच्या मदतीने तुमच्यामुळे माझ्या चॅनलवर 10K subscribers पूर्ण होतील. जर कोणाचे काही कमेंट असतील तर ते लाईव्हमध्ये नक्की टाका, जेणेकरून मी तुमच्या कमेंटचे उत्तरं देऊ शकेल. कोणाचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला विचारू शकता. जवळपास मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, माझे 5 ते 6 चॅनल होते. 5 ते 6 चॅनलपैकी माझे जे इथं 4 चॅनल हे बंद पडलेले आहेत, कारण त्यावर मी खूप मेहनत घेतली होती, पण मग एवढ्या यशस्वी मी झालो नाही. पण हे चॅनल माझ्यासाठी लकी आहे, ज्या चॅनलवर माझे स्वतःचे मी केलेल्या मेहनतीचे, त्यानंतर मला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल आणि प्रतिसादामुळे आपल्या चॅनलवर 10K सबस्क्रायबर्सचा बेस जो आहे, जो आपण म्हणतो ना 1 लाख सबस्क्रायबर्स असल्यावर ते खूप मोठे चॅनल असतं, तर हा माझा बेस तयार झालेला आहे 10K सबस्क्रायबर्सचा, तर तो आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळे. तर त्याच यूट्यूब फॅमिलीचं मी welcome करणार, म्हणजे आभार मानणार. तर ते आज नाही, आभार मी ज्या दिवशी मानेन तो दिवस लवकरच येईल. पण तो दिवस लवकर येण्यासाठी आपल्या चॅनलवर लवकर 10K सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण झाले पाहिजे. कारण मी मागच्या 2 ते 3 वर्षापासून जी मेहनत घेतली ती मेहनत आता लवकरच 10 ते 15 दिवसात जर झाले सबस्क्रायबर्स आपले पूर्ण, तर सेलिब्रेशनसोबत ती मेहनतसुद्धा सगळ्यांना दिसून येईल. पण मग असो, ती दुसरं झालं ते. पण मग मी आज लाईव्ह यासाठी सुद्धा आलो होतो की आपले लवकर 10K सबस्क्रायबरसुद्धा होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून मी लाईव्ह आलेलो नव्हतो. आणि माझे तर हॉरर व्हिडिओ सर्वांना माहिती आहे, या चॅनलवर हॉरर व्हिडिओ पडतात, पण मग बऱ्याच दिवसापासून ते सुद्धा अपलोड झालेले नव्हते. तर मग काय हरकत नाही, उद्याकडं अपलोड होईल संध्याकाळी 7:30 वाजता, कारण आपला पहिला टाईम 8:30 वाजेचा होता. आता तो मी टाईम चेंज केलेला आहे, तो टाईम आता 7:30चा झालेला आहे. 7:30 PMला आपला उद्याकडं जो आहे तो व्हिडिओ अपलोड होईल, हॉरर व्हिडिओ, तो पाहायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर अजून काही हॉरर व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ऑलरेडी. माझं ग्रीन स्क्रीनचं सुद्धा चॅनल आहे, त्यावर सुद्धा व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितलेले नसतील तर तुम्ही आपल्या चॅनलला व्हिजिट करा आणि चेक करू शकता. 2 मिनटं.
तर मित्रांनो, आपला टाईम झालेला आहे. मी आज 10 मिनटं शिल्लक घेतलं. तर चला मित्रांनो, तुमचा प्रतिसाद आज लाईव्हमध्ये पण खूप भारी होता. तर मित्रांनो, भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट 7:30 वाजेला. कोणाचे काही प्रश्न असतील तर अजून कमेंट टाकू शकता, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नाची योग्य ती उत्तरे देईल. आपला उद्या 7:30ला व्हिडिओ अपलोड होणार आहे. आता वाजलेले आहेत बरोबर 8:30. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो 7:30ला अपलोड झालेला आहे. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत ग्रीन स्क्रीन व्हिडिओ बघितलेला नसेल आपल्याला, तो तुम्ही चेक करून घेऊ शकता. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.